चला चला. आता मी बाग केला. आता काय आतून काय करते? चला, आतून काय करते?
मी जळण नेते मुला वरती वरती नेऊन ठेवून येतोय.
का?
इथं खाली पसारा होतो ना समोर, तुला खेळता येत नाही अंगणात, है की नाही?
हं. हं.
तुला खेळता येत नाही,
हं.
त्यामुळे म्हटलं की हे पसारा सगळा वर नेऊन टाकूया आणि झाडून स्वच्छ करूया एकदम, है की नाही?
हं.
तुम्हाला खेळायला दोघांना जागा पाहिजे का नको?
हं.
सियाला विहानला.
सिया हे कुठे होता?
दीदी बोलायचं, दीदी.
दीदी दीदी कुठे होता?
इथे खेळताय ना तुम्ही गाडी नसल्यावर
का?
खेळायला गाडी, भांडी.
हं. भाजी माझी भांडी.
हा.
माझं काय काय करते दाखव. काय? चला आता या दीदी आणि आई काय करते ना? सिया सिया काय करते? मी भाजी निवडते. बनवते. आई काय करते दाखव. आई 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 काय करते?
मला भूक लागलेलं आहे. मी जेवायच चालू आहे माझं.
आणि जेवल्यानंतर काय करणार विचार? दोन दोन नंतर
जेवल्यानंतर
दोन नंतर काय करणार आहे?
काम करणार.
कोण? मम्मा काय काय करते?
देते.
दे दे म्हणजे तू चला इथं. चला. हे काय?
बकेट आहे बकेट.
हे बघ.
खाऊ खाल्ला?
हा.
काय?
आणि हा, आणि बीट तुकून तुकून.
ऑरेंज. हा बी थुकून.
हा. तू तू
दादा, अरे इकडे कुठं चालला? फेस आहे तो फेस, साबणाचा फेस.
हा.
हा चल बाय.
Bye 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 तिथ.